जाऊ आम्ही अंदर.
एक आमचा पेशंट.
आज सकाळी आम्ही 8 वाजता आल्या. या दवाखान्यामध्ये कोणी नव्हतं, मशीन नाही, सिस्टर नाही, डॉक्टर नाही. एवढा मोठा करोडो रुपयाचा दवाखाना बांधलेला आहे, हे आमच्या काही कामाचं नाही. हां, कोणी साफसफाईला नाही तर बघायला कोणी नाही. याच्या अगोदर बी 3 वाजता आलतो मी, ते बी आमचं पेशंट खराब होतं, तेव्हा बी कोणी बघायला तयार नव्हतं इथं. आज आम्ही 8 वाजता गेटवर आले तर कोणी नाही, गाडा सुद्धा नाही. आम्ही स्वतः ढकलून नेलं मध्ये गाडा, कोणी बघायला तयार नाही. आमचं पेशंट गेलं, आता आम्ही काय करावं?
म्हणजे मृत्यू झाला पेशंट?
एवढं लाख मृत्यू झाला पेशंटचं. एवढं करोडो रुपयाचे तुमच्या इथं ऑक्सिजन मध्ये पॅक आहे इथं तुमच्या याच्यामध्ये, की आमच्या काय कामाचं? आमचं आता मृत्यू झालं पेशंटचं, आम्ही कसं करावं?
तुम्ही आल्या तेव्हा किती डॉक्टर होते इथं?
कोणी नव्हतं इथं. आम्ही आले, एक सिस्टर होती, एक नर्स होती.
एक नर्स होती.
काय उपचार केला त्यांनी?
काहीच केलं नाही.
काही नाही, काहीच केलं नाही.
डॉक्टरला फोन लावला.
डॉक्टरला फोन लावले, डॉक्टर साहेब नंतर आले. तिथे काही नाही त्याच्या.
डॉक्टर उपस्थित नव्हते?
नव्हते, कोणी उपस्थित नव्हते.
नव्हते, कोणीच नव्हतं.
नर्स होती, त्याला बी काय सापडणार गेलं, ते परेशान होऊ लागले. हे बघा ते आम्ही सुद्धा मशीन उचलून तिथं ठेवली, त्याच्यामध्ये मशीन सुद्धा काही नाही.
सर आले, सर आले, सर आले. मशीन बी ऑक्सिजनची सुद्धा मशीन चालू नाही.
मशीनमध्ये ऑक्सिजन सुद्धा मशीन चालू नाही,
ऑक्सिजन की मशीन तक चालू नहीं अंदर.
सगळं बंद होतं.
पेशंटचे म्हणजे किती वय किती?
75 वयाचं, 75.
बोलत होते का ते आणले तेव्हा?
हो, बोलो.
हां, बोलत होते, बोलत होते, बसून आणलं, बोलत होते, चांगलं बोलले आम्हाला.
बसून आणले त्याला गाड्यावर. गाड्यावर बसून आणले.
काय कोणावर हे जबाबदारी कोणाची होती? काय आहे तुमचं म्हणणं आता?
तर आमचं म्हणणं कसं आहे, याच्यावर ऑपरेशन घ्यावं आम्ही दवाखान्यावर.
प्रशासन.
या जे जे डॉक्टर लोक आहे तिथं शासनावर ह्याच्यावर दुर्लक्ष केलं आहे.
शासनाने थोडं
एवढं आमच्या काही कामाचं नाही. एवढ्या दूर दवाखाना असून काही कामाचं नाही आम्हाला. पहिलं जे दवाखाना तिथं होता, जवळ होता, आम्हाला यायला दूर लागायला, तो येजो तर पेशंट मरून चालले. काय कामाचा दवाखाना आमचा आहे? काही कामाचा नाही आम्हाला दवाखाना, काही डॉक्टर काय काय माची नाही आम्हाला. आम्ही याच्यावर ऑब्जेक्शन घेतो. जाऊ आम्ही अंदर.
एक आमचा पेशंट.
चलो.